येनकी गावचे सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करा. सरपंच व ग्रामसेवक यांनी शासनाची फसवणूक केली आहे, प्रभाकर भैया देशमुख यांचा आरोप. मोहोळ तालुक्यातील मौजे येनकी ग्रामपंचायतीमध्ये विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संगनमताने राजनंदिनी परमिट रूमच्या बाबत बोगस ग्रामसभा घेतली असल्याच्या कारणावरून जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सोलापूर येथे जिल्हा परिषदेच्या कार्यालयात मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे येनकी येथे अक्षरशः 1.5 ते 2 वर्षापूर्वी ग्रामसभेचा बोगस ठराव घेऊन शासनाची फसवणूक करून तेथे एका परमिट बिअर बारला मान्यता दिलेली आहे, परवाना दिलेला आहे आणि यामध्ये सरपंच आणि ग्रामसेवकांनी संगनमताने काय आर्थिक व्यवहार करून शासनाची फसवणूक, त्याबरोबर येनकी ग्रामस्थांची फसवणूक केलेली आहे. अतिशय दुःख वाटतंय की त्या गावामध्ये ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतः ग्रामसभा झाली नाही असं प्रतिज्ञापत्र दिले. सर्वसामान्य 20 ते 25 नागरिकांनी आणि विशेष म्हणजे जे दौंडी देतात, जे ग्रामपंचायतचा शिपाई आहे दौंडी देणारा, त्या दौंडी देणाऱ्या प्रामाणिक दौंडी देणाऱ्याचा मला अभिमान वाटतो, त्याचं मी स्वागत करतो की त्यांनी स्वतः प्रतिज्ञापत्र दिले. एक माता भगिनी पण आहेत ग्रामपंचायत सदस्य. तर ह्या प्रतिज्ञापत्रासहित आम्ही डॉक्युमेंट माननीय मोहोळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आनंद कुमार मिरगणे यांच्याकडे दिले होतं. आकाश खरात तिथले डेप्युटी सरपंच आहेत, एक आदर्श प्रामाणिक कार्यकर्ता ते म्हणून काम करतात गावात. परंतु ते सातत्यानं 50 वेळा गट विकास अधिकारी मिरगणे साहेबाकडे हेलपाटे घातले. ती पूर्ण वस्तुस्थिती त्यांना सांगितली की हा बोगस ठराव घेतलेला आहे, शासनाची फसवणूक केलेला आहे. परंतु हा भामटा गट विकास अधिकारी युवक आहे, या भारत देशाचा आधारस्तंभ आहेत. परंतु अलीकडच्या युवकांचे युवक अधिकारी भरती झाल्यानंतर बेजबाबदारपणे वागून या भारत देशाची वाट लावण्याचा प्रयत्न करत असतील तर ह्या भ्रष्ट गट विकास अधिकाऱ्याला तालुक्यातल्या बरेच ग्रामसेवकाला भ्रष्टाचार करणारा ग्रामसेवक, गैरहजर राहणाऱ्या ग्रामसेवकाकडून या मिरगण्याला हप्ते आहेत. ह्या भ्रष्ट मिरगण्याला लगाम घालण्यासाठी ज्या टायमाला आकाश खरात आणि हरिभाऊ घुले, समाधान घुले आणि आकाश खरातचे सचिन बबलू हे सहकारी मोहोळला माझ्याकडे तक्रार घेऊन आले, त्याच टायमाला त्याच दिवशी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं पुणे विभागीय आयुक्त राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सोलापूरचे कर्तव्यदक्ष तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी ओहोळ मॅडम यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही सांगितलं की या भामटा गट विकास अधिकाऱ्याला रद्द करून याचा खोटा अहवाल सादर केला, आमचा विश्वास नाही, तर दुसरा कोणतरी एक वरिष्ठ अधिकारी नेमावा. त्यामुळे त्यांनी एक दक्षिण तालुक्याचा देव माणूस बाळासाहेब वाघ यांची नेमणूक केली आणि त्यांनी तातडीनं 15 दिवसात उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभागाचे शिलकंदे साहेबांकडे तो अहवाल जी सत्य आहे तो सादर केला आणि त्या अहवालाचा आता सादर केल्यापासून आम्ही गेल्या 15 दिवसापासून वाट बघतो. शिलकंदे साहेबांनी हा 4 महिन्याखाली अहवाल आल्यानंतर मागच निर्णय घ्यायला पाहिजे होता, परंतु आता महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं त्या येणकी गावचे सरपंच ग्रामसेवक माझे दुश्मन नाहीत, आकाशचे दुश्मन नाहीत, परंतु तुम्ही जर बनावट ग्रामसभा घेऊन या गावाची वाट लावत असाल तर उद्याच्याला ह्या भारत देशाच्या नकाशात पाकिस्तान लय लांब आहे असा सुद्धा ग्रामसभेचा ठराव घेऊ शकता. ग्रामसेवक काय इतकं चांगलं काम करतात, सोलापूर जिल्ह्यातले प्रामाणिक ग्रामसेवक आहेत, काय प्रामाणिक गट विकास अधिकारी आहेत, त्यांचा मला अभिमान वाटतो. परंतु या बाबतीत तातडीनं मुख्य कार्यकारी अधिकारी कर्तव्यदक्ष जंगम साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. तातडीने या सरपंचाला अपात्र करून ग्रामसेवकाला निलंबित करून या दोघांवरती त्वरित फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, तरच बाकीच्या सरपंच ग्रामसेवकाला आळा बसेल, त्यांच्या लक्षात येईल. अशा भानगडी करून चालत नाही. कोणतर डोळ्यात तेल घालून आपल्याला जाब विचारणारा भैय्या देशमुख आणि जनहित शेतकरी संघटना आहे याची जबाबदारी नोंद घ्यावी. याच मागण्यासाठी आता परवा दिवशी बुधवारी म्हणजे 18 तारखेला महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं सोलापूर जिल्हा परिषद कार्यालयासमोर आम्ही याचं आंदोलन करून जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जोपर्यंत या सरपंचावर आणि ग्रामसेवकावर गुन्हा दाखल होऊन हे अपात्र होत नाहीत तोपर्यंत या आंदोलनाचा लढा चालू राहील. या बाबतीत खरंच त्या गावातल्या नागरिकांना आनंद वाटतोय. वस्तुस्थिती अशी आहे, परमिट रूम चालू केल्यामुळं त्यातले तरुण वर्ग व्यसनाधीन झालाय. घरातलं 200-500 रुपये चोरून नेणं, काय माता भगिनींनी डोळ्यात पाणी आणून सांगितलं की घरातनं पैसे चोरून न्यायचे, सोनं न्यायचं, उदारी अक्षरशः परमिट रूमची व्हायला लागलेली आहे. त्यामुळे हे प्रपंच उद्ध्वस्त होणारे आमच्या निर्णयामुळं अख्ख्या गावातल्या तरुण वर्गाचं व्यसनाधीन झालेला तरुण वर्ग हा योग्य दिशेनं काम करेल.
गेल्या 1.5-2 वर्षापासून मी येणकी येथे झाले अशी ग्रामसभा दाखवून खोटे रेकॉर्ड तयार करणाऱ्या ग्रामसेवक सरपंचाविरुद्ध तक्रार दिलेली होती, परंतु मोहोळचे गट विकास अधिकारी मिरगणे साहेब हे कोणतीही तक्रारीचा अनुषंग न घेता, उलट दखल न घेता कोणत्याही प्रकारचा चुकीचा असा अहवाल त्यांनी आमच्यापर्यंत सादर केला. वारंवार मी तक्रार करत असताना सुद्धा मिरगणे साहेबांनी याची दखल घेतली नाही. परंतु ज्यांनी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांना जाब विचारला असता त्यांनी ग्रामसेवक वरती कारवाईचे आदेश दिलेले आहेत.